नमस्कार, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रक्षाबंधन स्पेशल खूप सुंदर अशी पंचकोनी ब्लाऊज डिझाईन पाहणार आहे. कोणीही सहज बनवेल अशी ही पाच मिनिटात तयार होणारी ब्लाऊज डिझाईन आहे. तर या इथे पहा, ही जी लेस आहे ती ब्लाऊजमध्ये आहे, तर त्यानुसार मी इथे ही नॉड आणि लेस घेतलेली आहे. लेस मी या इथे पहा बॉर्डरवरती जो कलर आहे तसा मी या इथे कॉन्ट्रास्टमध्ये कलर घेतलेला आहे, जेणेकरून आपल्या ब्लाऊजवर तो उठून दिसेल. या पद्धतीने तुम्ही सुद्धा लेस चॉईस करायची आहे. तर इथे मी हा पाठीमागचा भाग जो आहे तो कटिंग करून घेतलेला आहे. हा ब्लाऊज जो आहे तो आपला छत्तीस साईजचा आहे. कंबर आहे एकोणतीस आणि इथे चेस्टचा चौथा भाग येणार नऊ इंच. शोल्डर मी इथं घेतलेला आहे फक्त पावणे पाच इंच, कारण डीप नेक आहे आणि ब्रॉडसुद्धा आहे.
ही जी कंबरपट्टी आहे ती मोजून घेणार.
गळा मोजताना मी नेहमी पहा इथून कमरेची जी पट्टी असते आपली ती मोजते, वरून गळा नाही मोजत, कारण कधी कधी कस्टमरला जी कमरेची पट्टी असते ती आपल्याला मेजर करायला सांगतात, तेवढीच पट्टी अशी ठेवा म्हणून सांगतात.
कटिंग करणार आहे. अकरा इंच
म्हणून आपण काय करायचं आहे, ब्लाऊजवरती जी पट्टी असेल तेवढी मोजायची आणि त्यामध्ये अर्धा इंच मिक्स करून आपण इथे हे मार्किंग टाकायचं आहे आणि जे बाकी काही राहील तो आपला गळा असणार आहे.
आणि गळ्याची ब्रॉड गळ्याला ते कमीच घेतलं.
पावणे पाच इंच मी इथं शोल्डर घेतलं आहे, गळ्याची रुंदी घेतलेली आहे मी वरती दोन इंच, फक्त दोन इंच घेतलेलं आहे आणि खालच्या साईडून मी सव्वा तीन इंचापर्यंत गळा ब्रॉड केलेला आहे.
असे दोन इंच घेतलं.
आता गळ्याला आपण आकार देऊन घेऊया. तर पहा, एकदम सोपी ट्रिक आहे, फक्त असे आकार द्यायचे. जर तुम्हाला आकार देता जमत नसेल तर पहा इथून जवळपास पावणे दोन इंच मी घेतलेलं आहे आणि जो आपण बाहेर कोना काढला आहे तिथे पाऊण इंच आहे. जर तुम्हाला जास्त ब्रॉड नको असेल तर तुम्ही इथे अर्धा इंच घेऊ शकता. तर पाऊण इंच मी घेतलेला आहे. कस्टमरला ब्रॉड गळा खूप आवडतो, त्यामुळे इथं हा ब्रॉड घेतलेला आहे. आता इथे पहा, तुम्ही म्हणाल हा जास्त ब्रॉड नाही, परंतु जेव्हा आपण टक्स देतो त्यावेळेस हा गळा पसरतो, म्हणून पहा इथे मी सव्वा तीन इंच ब्रॉड घेतलेलं आहे. गोल गळ्यामध्ये तुम्ही चार इंचापर्यंत ब्रॉड घेऊ शकता, त्याच्या पुढे तुम्ही ब्रॉड घेऊ शकत नाही. इथे पहा मी गळा जो आहे तो दुसऱ्या बाजूला सुद्धा उमटवून घेतलेला आहे. जर तुम्हाला मार्किंग करायचं असेल तर करा, नाही तर नाही केलं तरी चालेल. आता हा ब्लाऊज पीस जो आहे तो सरळ आहे आणि उलटी बाजू आतमध्ये आहे. पहा सरळ बाजूवरती आपल्याला असं अस्तर ठेवून इथं शिलाई देऊन घ्यायची आहे. मी शिलाई देऊन घेतलेली आहे सेंटरला आणि आता जो गळ्याचा आकार आहे बरोबर त्यावर आपण शिलाई देऊन घेणार आहे. सेंटरला आपण शिलाई दिल्यामुळं काय होतं पहा की जो कपडा आहे तो हलत नाही, म्हणून आधी सेंटरला आपण काय करायचं आहे एक शिलाई देऊन घ्यायची, त्यामुळे कुठे फुगासुद्धा येत नाही आणि अगदी सहज आप असा आपला गळा जो आहे तो स्टिच करून होतो. तर गळ्याला शिलाई देऊन झालेली आहे. तर थोडं मार्जिन पाव इंच असं मार्जिन ठेवायचं आहे आणि आपण हे गळा जो आहे तो कट करून काढायचा आहे. तर इथे कोना आहे, इथे पहा बरोबर कट करायचं आहे, तिथं आपल्याला परत कट द्यावे लागतात. म्हणजे काय होतं, कट दिल्यानंतर आपला गळा जो आहे तो सहज पलटी होतो. इथे पहा कोणे जे आहेत तिथे असे कट द्यायचे, त्यामुळे पहा अस्तर जे आहे ते सहज आपलं पाठीमागे फोल्ड होतं. आता इथे थोडंसं नकाने प्रेस करून घ्यायचं, सहज असं पलटी होतो, कारण परत असं प्रेस केल्यामुळे फिनिशिंगसुद्धा येतं. तर प्रत्येक ठिकाणी पहा मी असं सर्व गळ्याला करून घेतलं आणि हे अस्तर असं आपल्याला आतमध्ये घालवायचं आहे. तर मी या इथे कॅनव्हास वापरलेलो नाही. जर तुम्हाला कॅनव्हास वापरून जर गळा बनवायचा असेल तरीसुद्धा तुम्ही बनवू शकता, काही प्रॉब्लेम येणार नाही. परंतु इथे मला कॅनव्हास वापरायची गरज नाही पडली. कधी कधी ब्लाऊज पीसवरती सुद्धा अवलंबून असतं, जेव्हा आपल्याला पातळ एकदम ब्लाऊज पीस येतं त्यावेळेस आपल्याला कॅनव्हास वापरावाच लागतो. आता इथे मी काही कॅनव्हास वापरलेला नाही. तर पहा इथे जर तुम्हाला प्रेस करून घ्यायचं असेल गळ्याला तरी सुद्धा तुम्ही घेऊ शकता. इथे बिना प्रेस करता सुद्धा आपला गळा जो आहे तो एकदम छान आणि फिनिशिंगसहित पलटी झालेला आहे. अगदी सावकाश अशी इथं शिलाई द्यायची, कारण पहा इथे थोडासा भाग जो आहे तो आपला लांबला जातो, म्हणून तो लांबू नये म्हणून आपण अगदी सावकाश अशी शिलाई द्यायची, नाहीतर गळ्याचा आकार बिघडतो. इथे शिलाई देऊन झाली आपली. आता बाकीचे जो राहिलेला पार्ट आहे तो आपण स्टिच करून घेऊया. तर अस्तर आपलं पूर्ण आपण जोडून घ्यायचं आहे. तर मी अस्तरवरती हात कसा ठेवला आहे पहा, या पद्धतीने तुम्ही सुद्धा हात ठेवा, म्हणजे तुमचं कोणतंही ब्लाऊज पीस असू द्या अजिबात फुगणार नाही. कधी कधी पहा अस्तर जोडताना फुगा येतो म्हणतात, तर ते असा हात आपला जो आहे तो ठेवायचा अस्तरवरती, म्हणजे काय होतं कुठेही फुगा येत नाही, घोळ येत नाही. तर सर्व अस्तर आपण जोडून घेतलेलं आहे आणि जे काही राहिलेला कपडा आहे तो आपण कट करून काढायचा आहे. तर पहा सर्व ब्लाऊज आपलं स्टिच झालेलं आहे. लगेच आपण इथे जे राहिलेला कपडा आहे तो कट करून टक्स द्यायचा आहे आणि कंबरपट्टी जोडून मग आपण इथे लेस लावायची. त्याच्या अगोदर लेस लावायची नाही. जेव्हा टक्स देता त्यावेळेसच लेस लावायची, नाही तर काय होईल कधी कधी लेसच्या वरती टक्स येतो, लेस तुम्ही आधी लावली तर, म्हणून आधी टक्स द्यायचा आणि नंतरच लेस वगैरे तुम्हाला कोणती डिझाईन करायची असेल त्यावरती ती तुम्ही करू शकता. टक्स देण्यासाठी आपल्याला ब्लाऊजचा सेंटर करायचा आहे आधी.
इथं सेंटर करून घेऊया. मी नॉच दिलेले असतात आधीच टक्सचे, परंतु इथे मी दिलेले नाही आहेत, तर आपण ते देऊन घेऊया. सो रुंदीला साडेचार इंच पहा, अजून एकदा मी साडेचार इंचावरती मार्किंग केलं. उंचीला सुद्धा मी साडेचार इंच टक्स घेणार आहे आणि बरोबर अर्धा अर्धा इंच असा आपण हा टक्स द्यायचा आहे. तर दुसऱ्या टक्सचं सुद्धा पहा आपल्याला या पद्धतीने मार्किंग भेटलेलं आहे. तुम्ही सुद्धा याच पद्धतीने करा, दुसऱ्या बाजूला मोजायची गरज पडत नाही. तर बरोबर अर्धा इंच घ्या आणि अशा पद्धतीने टक्स द्या. आता मला सवय झालेली आहे, बरोबर मी अर्धा इंच मार्जिन तिथं घेते. जर तुमचं कमी जास्त होत असेल तर तुम्ही तिथे मोजून घ्या आणि मग टक्स द्या. हा एक टक्स झाला आपला. आपण आता दुसरा टक्स देऊया. टक्स दिल्यानंतर सुद्धा तिथे आपल्याला थोडंसं नखाने प्रेस करायचं आहे, म्हणजे टक्सच्याच ठिकाणी नाही, आपण पूर्ण ब्लाऊज जेव्हा स्टिच करतो जिथे जिथे आपली शिलाई येते तिथे तिथे थोडं थोडं असं नखाने प्रेस करायचं, म्हणजे ब्लाऊजला पूर्ण फिनिशिंग येतं आणि दिसायलाही खूप छान असं दिसतं. तर इथे कंबरपट्टी मी तयार करून घेतलेली आहे. इथे थोडंसं मी असं तिरकं कट करून घेतलं आणि ही आपण ही जोडून घ्यायची. तर आपण कमरेजवळ अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेलं असतं, तर ते अर्धा इंच शिलाई मार्जिन आपण इथे सोडून कंबरपट्टी लावून घ्यायची. राहिलेली पट्टी जी आहे ती मी पहा कट करून घेतली. यावरती एक दाबटीप देऊन घ्यायची आणि ही आता फोल्ड करायची. जर तुम्हाला अशी डबल फोल्ड करायची नसेल तर तुम्ही एका बाजूने अर्धा इंच शिलाई मार्जिन घालून तुम्ही ती आधीच स्टिच करून घ्या आणि परत फक्त फोल्ड करून तुम्ही इथे ही कंबरपट्टी जोडू शकता. तर पहा इथे मी अशी डबल फोल्ड करून पट्टी लावतीये. दोन पद्धती आहेत कंबरपट्टी लावण्याच्या, पहा तुम्हाला कोणती सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही कंबरपट्टी लावायची आहे. साईडला जो कपडा एक्स्ट्रा होता तो सुद्धा कट करून काढला. तर पहा किती सुंदर असा आपला हा गळा तयार झालेला आहे. कुठेही घोळ वगैरे ब्लाऊजला आलेला नाही. आता आपल्याला लेस लावायची, तर ही छोटीशीच मी लेस घेतलेली आहे. जर कोणाला ब्रॉड आवडत असेल तर तुम्ही इथे ब्रॉडसुद्धा लेस लावू शकता. पहा अगदी सावकाश अशी लेस लावायची आहे, कपडा ओढायचा नाही, नाहीतर परत गळ्याचा आकार बिघडतो. कपडा थोडा का होईना लांबला जातो आणि आकार इथे बिघडतो. तर इथे मी या पद्धतीने असं पहा फोल्ड करून घेतलं. लेसला आपल्याला आकार द्यायचा आहे.
इथं मी शिलाई दिली पहा, परत गळा आपला फिरवला. आता इथे जी आपण शिलाई लावतोय तिथला पार्ट अजिबात ओढायची ओढायचा नाही, तिथला पार्ट आपला हमखास लांबतो, त्यामुळे आपण तिथे भाग ओढायचा नाही. परत आपण तिथे फोल्ड केलेला आहे लेस पहा, दुमडून कोना काढलेला आहे आणि परत इकडे आपण लेस फिरवली. मी जसं फिरवते त्या पद्धतीनेच तुम्ही सुद्धा करायचं आहे. छोटीशी लेस असल्यामुळे मला काही अवघड गेलेलं नाही पहा लावायला. आता राहिलेली जी आपली लेस आहे ते आपण लावून घेऊया. तर एकदम छोटी लेस असल्यामुळे इथे तुम्ही एक टीप दिली तरी चालेल, परंतु मी इथे डबल टीप जी आहे ती देणार आहे, जेणेकरून पहा ही एकदम पक्की होईल. साईडला आपल्याला इथे एक शिलाई देऊन घ्यायची आहे एकदम काटा काटाला. मोठी जेव्हा लेस असते त्यावेळेस आपल्याला डबल शिलाई द्यावी लागते, दोन्ही बाजूला आपल्याला ही शिलाई द्यायची असते. तर इथे अशा प्रकारे आपली लेस जी आहे ती लावून झालेली आहे. इथे मी कमरेला सुद्धा आता लेस लावून घेणार आहे. याने काय होतं, खूप छान असा लुकसुद्धा आपल्या ब्लाऊजला येतो. तर इथे तुमचा जर का काठापदराचा ब्लाऊज नसेल तर इथे या पद्धतीने तुम्ही लेस लावून खूप सुंदर असा लुक तुम्ही ब्लाऊजला देऊ शकता, खूप छान दिसतं. तर इथे सुद्धा कमरेला आपली लेस लावून झालेली आहे आणि पूर्ण गळा जो आहे तो आपला अगदी कमी वेळेत तयार होतो आणि लुकसुद्धा खूप छान असा क्रिएट होतो. तर इथे मी पहा नॉड लावलेली आहे, खूप सुंदर असे लटकनसुद्धा बनवून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा एकदम सिंपल आणि सोबर अशी ब्लाऊज डिझाईन तयार करा. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.